दुपारी कुंदेवाडीकरांचा पाहुणचार घेत संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी दुपारी या सोहळ्यातील होणाऱ्या पहिल्या रिंगण सोहळ्यासाठी दातलीत दाखल होताच पालखीचे ग्रामस्थांकडून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले आणि या ठिकाणी नयन दिपवणारा रिंगण सोहळा पार पडला. आमचे प्रतिनिधी रोहन भावसार व समाधान आव्हाड यांनी हा सोहळा खास प्रेक्षकांसाठी आपल्या कॅमेरारूपी नजरेत कैद केलाय. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या पादुका विठ्ठल भेटीसाठी मार्गक्रमण करीत असताना शुक्रवार दिनांक 17 जून रोजी कुंदेवाडीकरांचा पाहुणचार घेत तालुक्यातील दातली या गावात दाखल होताच ग्रामस्थांच्या वतीने पालखीचे तेथील भजनी मंडळ आणि पखवाद मृदुंग टाळच्या गजरात स्वागत करण्यात आले. पालखीतील पादुकांचे 3 ते 4 या वेळेत दर्शनाचा भाविकांनी लाभ घेतला. त्यानंतर येथील लक्ष्मण रामभाऊ शेळके व कैलास रामभाऊ शेळके यांच्या मालकीच्या 3.5 एकर क्षेत्रात पालखी मार्गातील पहिला रिंगण सोहळा वारकरी संप्रदायातील डॉक्टर रामकृष्णदास महाराज लहवितकर, सुदाम महाराज काळे, एकनाथ महाराज गोळेसर, किशोर महाराज खरात, भगीरथ महाराज काळे, योगेश महाराज आव्हाड, जालिंदर महाराज दराडे आदींच्या मार्गदर्शनातून हा रिंगण सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात टाळ मृदुंगाच्या निनादात संपन्न झाला. या रिंगण सोहळ्याचे काही अविस्मरणीय क्षण सिन्नरकरांचा आवाज SN न्यूजचे प्रतिनिधी रोहन भावसार व समाधान आव्हाड यांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केले खास प्रेक्षकांसाठी.
सर्व दिंडीवाल्यांना विनंती आहे, पालखीच्या जवळ या इकडं. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा, सर्व दिंडीवाल्यांना तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा. बास झालं बास. हो हो हो, इकडे या, इकडे या, सर्व झेंडेवाले इकडे या पालखीचं.
बाहेर बाहेर बाहेर.
खाली बसा आता, खाली बसा आता.
माऊली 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 माऊली. माऊली माऊली माऊली.
जेवढे इथं आहेत तेवढे झेंडेवाले पालखी जवळ या. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली
चला चला.
हो थांबा, स्वतः आल्याशिवाय नाही भजन थांबा. चला स्वतः हो सगळेजण खाली बसा आता. ऐका, खाली बसा, थांबा तरी उठू नका, उठू नका.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा. तुकाराम ज्ञानोबा तुकाराम तुकाराम साईडला घ्या, साईडला साईडला घ्या. तुळशीवाले झाले का? बस बस बस. ज्ञानोबा तुकाराम, तुळशीवाले ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. चला चला, विनोदरी विनोदरी बोला. वा वा, ज्ञानोबा तुकाराम, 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 विनोदरी विनोदरी पालखी
पुढं.
सगळे टाळकरी तुकाराम. गावकऱ्यांना विनंती आहे, गडबडला स्वतः लोक. ज्ञानोबा तुकाराम.
कृष्णारी मी कृष्णा महाराज कमानकर. सकळी तीर्थे निवृत्तीचे पायी तिथे उडी घे माझे मना. संपन्न होत असलेला आणि संपन्न झालेला विश्वगुरूंचा हा पालखी सोहळा अतिशय आनंदामध्ये आणि अतिशय आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये हा या ठिकाणी गोल रिंगण सोहळा संपन्न झाला. अतिशय उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे. गेल्या 2 वर्षापासून कोरोनाचा काळ होता आणि कोरोनाच्या काळामध्ये अनेक वारकरी मंडळींची इच्छा असतानाही त्यांना पंढरपूरला जाता आलं नाही, पालखी सोहळ्याला जाता आलं नाही किंवा गोल रिंगणाचा सोहळ्याचा अनुभव घेता आला नाही. पण आज 2 वर्षाच्या काळानंतर आणि या कोरोनाच्या प्रादुर्भावाच्या काळानंतर अतिशय आनंदामध्ये आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. जसं एखादा उपवासी मनुष्य आहे, त्याला एखादी खूप अशी सपाटून भूक लागलेली असावी आणि तो जेवायला बसल्यानंतर जसा पोटभर जेवण करून तृप्त होतो, तसे 2 वर्षापासून सगळे वारकरी पंढरीच्या वारीची भुकेली झाले होते. त्यांना खूप पंढरीच्या वारीच्या आणि पांडुरंगाच्या भेटीची भूक लागली होती. पण आज 2 वर्षानंतर पांडुरंगाने कृपा केली आणि अतिशय आनंदाच्या आणि उत्सवाच्या वातावरणामध्ये सगळे वारकरी अतिशय तृप्त झालेले आहेत आणि तृप्तीचा ढेकर दिलेला आहे. ज्ञानोबा म्हणतात, तृप्ती झाली या जैशी साधने सरती अपैशी, देखी आत्मतृष्टी तैशी कर्मे नाही. याप्रमाणे अतिशय सोहळा आनंदामध्ये पार पडला.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरु नमः. आज निवृत्तीनाथांचा पालखी सोहळा दातली या गावामध्ये आलेला आहे आणि निवृत्तीनाथांच्या पहिल्या पालखी सोहळ्यामधलं पहिलं रिंगण दातली या गावामध्ये अतिशय सुंदर आनंदात पार पडलं आहे. संत निवृत्तीनाथ पालखी सोहळ्याचे जे प्रमुख आहे माननीय ॲडव्होकेट गंभीरे साहेब, तसेच दुसरे लिप्ते साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे गुरुवर्य मार्गदर्शक आचार्य लवितकर बाबा आदी सर्व पालखी सोहळ्याचे जे सदस्य असतील, तसेच आमचे सागर महाराज दौंड, बाळासाहेब महाराज काकड, प्रवीण भाऊ वाघ, त्याच्यानंतर नवनाथ महाराज गाडक असतील, शिवा महाराज अडके असतील, तसेच या ठिकाणी सर्व महिला कीर्तनकार, पुरुष कीर्तनकार उभे आहे. त्याच्यात कृष्णा महाराज कमानकर, आमच्या कावेरीताई असतील, आमच्या कांचनताई असतील, आमच्या रेखाताई असतील, अनेक सर्व महाराज मंडळी, आमचे हर्षद महाराज जाचक असतील, विठ्ठल भाऊ असतील, सर्वच. तसेच या गावाने सहकार्य केलं, अतिशय सुंदर सहकार्य करून या रिंगण सोहळा अतिशय सुंदर आनंदात पडला, सर्व वारकरींना आनंद घेतला.
रेखाताई हांडगे चाटोरीकर आज या ठिकाणी दातली या पवित्र तीर्थावरती रिंगण सोहळा अतिशय सुंदर पद्धतीने पार पडला. सर्व वारकऱ्यांच्या मनामध्ये 2 वर्षापासून एक आर्त तीव्र इच्छा होती. जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाप्रमाणे संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, आवडे मनासी जावे पंढरीसी, कधी एकादशी आषाढी आहे. सर्वांच्या मनामध्ये इच्छा होती, पण ती इच्छा आज या ठिकाणी पूर्ण झाली. सर्व वारकरी या रिंगण सोहळ्यामध्ये सहभागी झाले. अतिशय आनंदी आनंद सर्व वारकरी संप्रदायातील नामवंत कीर्तनकार मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे आदरणीय कृष्ण महाराज कमानकर असतील, तसेच कावेरीताई घुमरे, कांचनताई जगताप, शिवानंद महाराज अडके, सर्व मंडळी या ठिकाणी महाराज मंडळी उपलब्ध आहे, उपस्थित आहे. सर्वांना मी धन्यवाद देते. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण सो कावेरीताई महाराज घुमरे. आज या ठिकाणी निवृत्तीनाथ दादा यांचा हा सोहळा जो आहे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर तर पंढरपूर हा सोहळा जात आहे. गेली 2-3 वर्षापासून खऱ्या अर्थाने हा सोहळा थांबला होता आणि दिंडी सोहळा म्हणजे आम्हा वारकऱ्यांचे एक प्राण आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर हा आनंद बघितला आणि हा आनंद बघून खरंच इतकं समाधान वाटलं की कुठेतरी पुढे नव्याने आपली वाटचाल आता सुरू झाली आहे. तो आनंद बघून खरंच एक समाधान वाटतंय. रामकृष्ण हरी.
संत श्री निवृत्तीनाथ महाराजांचा पायी पालखी सोहळा प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर निघालेला आहे.
2 वर्षाच्या कोरोनाच्या विश्रांतीनंतर ह्या वर्षी मात्र प्रचंड उत्साहामध्ये हा सोहळा चालू आहे. आज दातली ह्या गावी प्रतिवर्षाप्रमाणे गोल रिंगण झालेलं आहे. वारकऱ्यांमध्ये अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे. अतिशय गोड आणि आनंदामध्ये रिंगण झालेलं आहे. लवकरात लवकर पाऊस यावा, पेरणी व्हावी आणि सगळ्या शेतकऱ्यांना आनंद व्हावा आणि सगळ्यांना पंढरपूरची वारी करता यावी अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वारकरी संप्रदायाची लोक परंपरा ज्या वारकरी संप्रदायामध्ये सामावलेली आहे त्यांचे संतवर्य श्री संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांचा आज पालखी सोहळा दरगाव दरकोस मुक्काम करत श्री क्षेत्र दातली येथे आला. आज त्या सोहळ्यातील पहिलं रिंगण झालं. त्या रिंगणात पहिल्या टप्प्यात विनेकरी, अश्वस्वार, विनेकरी, चोपदार, पखवाजे पळले. वारकऱ्यांनी मनसोक्त आनंद घेतला. जर आपण बघितलं तर न भूतो न भविष्यते असा हा सोहळा झाला. कारण साधारणतः लाख सव्वा लाख लोक या सोहळ्याला असतील असा आमचा अंदाज आहे. त्याचप्रमाणे सोहळ्यात अनेक दिग्गज कीर्तनकार सामील झालेले, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि इथून पुढच्या सर्व प्रवासाच्या वाटचालीला सर्व वारकऱ्यांना मी शुभेच्छा देतो.